नमस्कार बालमित्रांनो, डिजिटल एक्सरसाइजमध्ये आज आपण पाहणार आहोत मराठी बालभारती इयत्ता दुसरी पाठ अठरावा हिवाळा, कवी अनंत कांबळे. चला तर मग सुरू करूया. एका वाक्यात उत्तर द्या. प्रश्न पहिला, डोंगराच्या पलीकडे काय जळत आहे? उत्तर, डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळत आहे. प्रश्न दुसरा, शेकोटीजवळ कोण शेकत बसले आहे? उत्तर, शेकोटीजवळ निळे डोंगर शेकत बसले आहेत. प्रश्न तिसरा, तळ्यात काय विरघळत आहे? उत्तर, तळ्यात धुके विरघळत आहे. प्रश्न चौथा, पिवळी फुले कोठे डोलत आहेत? उत्तर, पिवळी फुले झाडावर डोलत आहेत. प्रश्न पाचवा, झाडांवर कोणती फळे लागली आहेत? उत्तर, झाडांवर चिंचा, बोरे आणि पेरू लागले आहेत. प्रश्न सहावा, चौखूर कोण उंडारत आहे? उत्तर, गाईचा गोऱ्हा चौखूर उंडारत आहे. काय ते सांगा. एक, डोंगराच्या पलीकडे जळणारी शेकोटी. उत्तर, उगवता सूर्य. दोन, धुक्यामुळे निळसर दिसणारे. उत्तर, डोंगर.
तीन. तळ्यात विरघळणारे. उत्तर धुके. चार. झाडावर डुलणारी. उत्तर पिवळी फुले. पाच. पिकून पिवळे झालेले. उत्तर पेरू. शोध आणि लिही. शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणाऱ्या कवितेतील शब्दांच्या जोड्या शोधून पाटीवर लिही. जसे जळे निळे, तसे जुळे विरघळे, वारा चारा, तुरे बोरे. खेळूया शब्दांशी. तुझ्या शिक्षकांच्या मदतीने रिकाम्या जागी योग्य शब्द लिही. ते, ते पुस्तक, ते घड्याळ, ते झाड, ते दप्तर, ते पक्षी, ते विमान. हा, हा आंबा, हा फळा, हा पेन, हा माणूस, हा किनारा, हा कचरा. चिकटलेले शब्द सुटे करून लिहा. मासापा, लकला, तनेमो, रजाई, सरब, तघेव, डापत, गविमान, थवाकी, लबीन. चला तर मग हे शब्द आपण सुटे करून वाचूया.
मासा, पालक, लाटणे, मोर, जाई, सरबत, घेवडा, पतंग, विमान, थवा, किलबिल. चला तर मग हे सुट्टे केलेले शब्द आपण पुन्हा एकदा वाचूया. मासा, पालक, लाटणे, मोर, जाई, सरबत, घेवडा, पतंग, विमान, थवा, किलबिल. कविता पूर्ण कर. आता या कवितेत आपण शब्द टाकून ती पूर्ण करूया. आकाश होते निळे निळे, ढग आले काळे काळे, वारा सुटला सो सो, पाऊस आला धो धो.